नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव शहरात तालुकास्तरीय भव्य पशु प्रदर्शनीचे आयोजन पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ व पंचायत समिती महागाव यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी तालुकास्तरीय पशु प्रदर्शनीचे आयोजन शेतकरी जिनिंग आणि प्रेसिंग फॅक्टरी येथे करण्यात आले आहे. सकाळी 11 वाजता उद्घाटक माननीय नामदार श्री संजय राठोड, मंत्री मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, मंत्री आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री चंद्रपूर हे राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून माननीय नामदार श्री इंद्रनील नाईक, राज्यमंत्री उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण, महाराष्ट्र उपस्थित राहणार आहेत. विशेष अतिथी म्हणून माननीय श्री संजय देशमुख, लोकसभा सदस्य यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ, श्रीमती प्रतिभा धानोरकर, लोकसभा सदस्य, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, माननीय श्री नागेश पाटील आष्टीकर, लोकसभा सदस्य, हिंगोली लोकसभा मतदारसंघ, माननीय श्रीमती भावना गवळी, विधानसभा परिषद सदस्या, माननीय श्री किरण सरनाईक, विधान परिषद सदस्य, माननीय श्री धीरज लिंगाटे, विधान परिषद सदस्य, माननीय प्राध्यापक राजू तोडसाम, विधानसभा सदस्य, माननीय श्री अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर, विधानसभा सदस्य, माननीय श्री संजय देरकर, विधानसभा सदस्य, माननीय श्री किशन वानखेडे, विधानसभा सदस्य यांनी उपस्थित राहणार असून माननीय श्री विकास मीना, भारतीय प्रशासनिक सेवा, जिल्हा अधिकारी यवतमाळ, माननीय श्री मंदार पत्की, भारतीय प्रशासनिक सेवा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ, माननीय डॉक्टर वासुदेव वंजारी, सह आयुक्त, अमरावती विभाग, माननीय श्री संतोष धोत्रे, अतिरिक्त मुख्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ, माननीय डॉक्टर विजय रहाटे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यवतमाळ, माननीय श्री सखाराम मुळे, उपविभागीय अधिकारी उमरखेड, माननीय डॉक्टर क्रांती काटोले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ, माननीय श्री अभय मस्के, तहसीलदार महागाव यांची उपस्थिती राहणार आहे. महागाव तालुक्यातील शेतकरी बांधवांनी या पशु प्रदर्शनीमध्ये आपले पशुधन आणून प्रदर्शनी सहकार्य करावे अशी विनंती डॉक्टर विद्या कदम, गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकर, सहाय्यक गट विकास अधिकारी युवराज देशमुख, डॉक्टर दिनेश पवार, डॉक्टर गणेश वानोळे, डॉक्टर अमित कुमार झा, सर्व अधिकारी कर्मचारी वृंद, पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती महागाव यांनी केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश पवार, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती महागाव.
महागाव तालुक्यातील सर्व पशुपालक व शेतकरी बंधू भगिनींना पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती महागावतर्फे मी आवाहन करतो की पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद यवतमाळ पंचायत समिती महागाव अंतर्गत आपल्या महागाव तालुक्यात भव्य एक दिवसीय पशु प्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे. आपल्या पशुपालकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये पशुसंगोपनाचा चांगला प्रचार व्हावा व तसेच एक चेतना निर्माण व्हावी याकरिता शासनातर्फे तालुकास्तरीय पशु प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि ह्या पशु प्रदर्शनीमध्ये उत्कृष्ट पशुपक्षींना आकर्षक असे पारितोषिके व बक्षिसे वितरित होणार आहेत. तरी माझी सर्वांना तालुक्यातील सर्व शेतकरी व पशुपालक बंधूंना आव्हान आहे की त्यांनी आपल्या पशूंसोबत पशुपक्ष्यांसोबत जास्तीत जास्त सहभाग ह्या पशुप्रदर्शनीमध्ये नोंदवावा आणि ह्या संधीचा फायदा घ्यावा.
MK Marathi news करता ब्युरो मायताय सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.